संजय राऊतांची जी काय पोटदुखी आहे त्याला आम्ही वावा द्यायला सांगतो, त्याचे पोटदुखी काढायला लागेल. sharad pawar आंसारख्या कालपर्यंत त्याचे गुणगान गात होते sharad pawar आंचे, आणि आज पुरस्कार दिला तर लगेच वाईट झाले. अशी कुठे नीतिमत्ता असते का? त्यांचा खडा पडून तर काय पडो, संजय राऊतला पत्राचाळीचा पुरस्कार द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज शिवसेनेच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला दोन धक्के जे आहेत ते दिलेले पाहायला मिळत आहेत. नेमके ते धक्के कसे दिलेत याच संदर्भात आपल्यासोबत अधिक संवाद साधण्यासाठी मंत्री भरतशेठ गोगावले आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर्वात प्रथम तर महाविकास आघाडी आणि महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष मानला जाणारा अं, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे जे सर्वे सर्व आहेत त्यांनी मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची स्तुती पण केली, त्यांचा सन्मान पण केला, त्यांचं कौतुकही केलं. नेमकं हे कसं घडलं?
sharad pawar आंसारख्या एका मोठ्या माणसाने जर एका मराठी माणसाचा दिल्लीत नेऊन जर स्वागत सत्कार करत असेल, त्याच्यापेक्षा दुसरा आनंद काय असू शकतो? आपल्याला कळणं कळणं गरजेचं आहे की जे काय एकनाथ शिंदे साहेब काम करतायत त्या कामाची पोचपावती म्हणून त्यांनी हा पुरस्कार दिलेला आहे. आणि आम्हाला अभिमान आहे, समाधान आहे की आपल्या एका मराठी माणसाला दिल्लीमध्ये त्याचा सत्कार समारंभ होतोय.
sanjay raut कुठेतरी नाराज दिसतात या संपूर्ण अ, sharad pawar यांच्या कृतीवरती. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी हा सत्कार एकनाथ शिंदेचा नाही तर अमित शहांचा केलाय.
आता संजय राऊतांची जी काय पोटदुखी आहे त्याला आम्ही वावा द्यायला सांगतो, त्याचे पोटदुखी काढायला लागेल. कारण कधीतरी चांगलं काम झालेलं चांगलं तर बोलायला पाहिजे, बाकी काही असू द्या. ज्या एका आपल्या महाराष्ट्रातील मराठी माणसाचा दिल्लीमध्ये जाऊन जो काय स्वागत समारंभ होतोय ह्याच्यापेक्षा दुसरा आनंद महाराष्ट्राला काय असू शकतो? नंबर एक. आता त्यांना जर संजय राऊतांना जळी पाताळी उठता बसता जर एकनाथ शिंदे साहेब जर दिसत असतील तर त्याला दुर्दैव म्हणावं लागेल. आणि ते जे काय आत्तापर्यंत म्हणतायत त्यामध्ये आपण जर पाहिलं तर ते जे जे काय उलटं म्हणत गेलेत आणि त्या उलटं म्हणून आम्हीच पुढं चाललेलो आहे पुढं पुढं, पण त्यांनी उद्धव ठाकरेंना पाठीपाठी न्यायला सुरुवात केलेली आहे. एवढ्यावरती त्यांनी समजायचं. मराठी माणसाची जी काय वातावत करण्याचं काम sanjay raut करतायत गेले चार पाच वर्षात, आज आपल्याला कळणं गरजेचं आहे. त्यांना जर चांगलं म्हणता येत नाही तर त्यांनी वाईट पण नाही म्हणायला पाहिजे. sharad pawar आंसारख्या कालपर्यंत त्याचे गुणगान गात होते sharad pawar आंचे, आणि आज पुरस्कार दिला तर लगेच वाईट झाले. अशी कुठे नीतिमत्ता असते का? आणि म्हणून आम्ही त्याचा जाहीर धिक्कार करतोय.
कुठेतरी मिठाचा खडा महाविकास आघाडीमध्ये पडेल असं जाणीव वाट-, वाटते का आपल्याला?
हम्म?
मिठाचा खडा महाविकास आघाडी
नाही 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 त्यांचा खडा पडो नाही तर काय पडो, संजय राऊतला पत्राचाळीचा पुरस्कार द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. कारण जे काय पत्र चाळून वाद उठलं त्यांना कल्पना आहे पूर्ण. त्यामध्ये तीन महिने जाऊन फिरून पण आले आतून सगळं बघून. तेव्हा sanjay rautांनी बोलताना थोडं सांभाळून बोलायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
ऑपरेशन टायगर आत्तापर्यंत कुठवर आलंय? कारण की पहिलं यश ऑपरेशन टायगरचं समोर आलेलं पाहायला मिळत आहे. स्वतः जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे उपनेते होते त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला, आपल्या स्वतःच्या पदाचा राजीनामा दिलाय आणि आता ते उद्या प्रवेश करणार आहेत.
उद्या आम्ही त्यांचं स्वागत करतोय टेंभी नाक्याला दिघे साहेबांच्या कार्यालयात. तिथं स्वतः एकनाथ शिंदे साहेब आणि आम्ही सगळे मंडळी तिथं स्वागताला आहोत. कारण एक आमचा जुना सहकारी जे काय राजन साळवी आहे त्याचा पहिला आम्ही स्वागत करतो.
उशीर झाला यायला असं वाटतं.
थोडा उशीर झाला बिचारा, आज तो आमच्याबरोबर आमदार असता. आम्ही त्याला रिक्वेस्ट करत होतो निवडणुकीच्या अगोदर ये म्हणून, परंतु त्यांनी त्यावेळेला नाही आला. पण ठीक आहे, आता आलाय, त्याचा आम्ही विचार करू. काय
असे उबाठाचे किती टायगर तुमच्या संपर्कात आहेत?
ते आता लगेच नसतात सांगायचे, सगळ्याच गोष्टी ओपन नसतात ना करायच्या, काही गुप्त पद्धतीने मग नंतर हे करायचं. काय शिवाजी महाराजांनी आपल्या गनिमी काव्याने काही युद्ध लढाया जिंकल्या अचानक, तसं अचानक काम असतं आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचं. त्याप्रमाणे एक एक अचानक भयानक आम्ही करत राहू आणि मग तुम्हाला दाखवून देऊ की टायगर कोण आहे आणि काय आहे ते.
पवारांचे आणि शिंदेचे सूर जुळतायत असं म्हटलं जात आहे आता राजकारणामध्ये.
ते आता आम्ही शिंदे साहेबांना भेटलो विचारू आणि आमचं संपूर्ण सहकार्य शिंदे साहेबांना असेल, जे काय करतील ते.
अगदी अगदी शेवटचा प्रश्न आहे, अजूनही रायगडच्या पालकमंत्री पदाचा निर्णय झालेला नाहीये. तुम्ही मंत्रालयामध्ये बोललेला, प्रतिक्रिया दिलेली, चार दिवसात फायनल निर्णय, चार दिवसात बातमी येईल, परंतु अजून काही बातमी आलेली नाहीये.
आता हे तुम्ही आमच्या वरिष्ठांना विचारायला पाहिजे. मग आता आम्हाला वाटते चार दिवसात व्हावा, पण होईल. आता सगळ्यांचे सूर जुळत आलेत मग सांगितल्याप्रमाणे, आणि होईल ते पण.
नक्की जर पाहिलं शिवसेनेचे मंत्री स्वतः bharat gogawale आपल्यासोबत होते, त्यांनी थेट सांगितलेलं आहे आता सूर जुळत आलेत आणि याच पुढची आता भूमिका शिवसेनेची काय असेल, पुढचा धक्का शिवसेना कोणाला देणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.